सातारा सत्र न्यायाधीशांनी, सातारा अतिरिक्त सत्र न्यायाधीश आदरणीय श्री SR Tamboli यांनी मला जामीन देताना, हे जामिनाचं माझ्याकडं कागदपत्र आहे, माझ्याकडे डॉक्युमेंट्स आहे, ऑर्डर आहे, तर मला जामीन देताना काय म्हटलेलं आहे आणि हे दुसरं डॉक्युमेंट्स आहे, हे संबंधित महिलेला जामीन देताना आदरणीय माननीय न्यायाधीशांनी काय म्हटलेलं आहे हे मी आता अख्ख्या महाराष्ट्राला सांगू इच्छितो. ह्या दोन्ही कागदपत्रांमध्ये काय म्हटलेलं आहे हे मी तुम्हाला सगळ्यांना जसंच्या तसं वाचून दाखवणार आहे. आणि तुम्हाला सांगतो की न्यायाधीशांनी जे म्हटले ते अतिशय गंभीर आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, जर काँग्रेस राष्ट्रवादीचं जर सरकार असतं आणि अशा पद्धतीचं एखाद्या मंत्र्यावर न्यायालयाने गंभीर ताशेरे ओढले असते तर देवेंद्र फडणवीस विरोधात असते, विरोधी पक्षनेते असते, तर तुम्हाला सांगतो की देवेंद्र फडणवीसांनी त्या मंत्र्याचा राजीनामा घेतल्याशिवाय ते गप्प बसले नसते. इतके गंभीर ताशेरे, गंभीर निरीक्षणं माननीय न्यायाधीशांनी, माननीय न्यायालयाने नोंदवलेली आहेत. परंतु सध्या देवेंद्र फडणवीसांचं सरकार आहे, विरोधी पक्ष दुबळे आहेत, विरोधी पक्ष म्हणजे सत्तेत आहे की नाही, आता राहुल गांधी रान पेटवलेलं आहे, त्याच्यामुळे विरोधी पक्ष जिवंत असल्याची थोडीशी तरी लोकांना वाटू लागलेलं आहे की बाबा विरोधी पक्ष आहे जिवंत, परंतु महाराष्ट्रात तरी तशी परिस्थिती दिसत नाही. अन्यथा देवेंद्र फडणवीसांसारखा खमका विरोधी पक्ष नेता जर असता तर अशा मंत्र्याची 100% राजीनामा घेतल्याशिवाय देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते म्हणून गप्प बसले नसते. परंतु दुर्दैवाने ते मुख्यमंत्री आहेत आणि दुर्दैवाने त्यांनीच या नेत्याला मंत्री बनवलेलं आहे. किंबहुना या नेत्याला ते आटोकाट वाचवण्याचा प्रयत्न करतायत, किंबहुना याच नेत्यासाठी ते विधानभवनाच्या पवित्र, विधानसभेच्या पवित्र सभागृहामध्ये ठार आणि भयानक पद्धतीने खोटं बोललेले आहेत. कोण? देवेंद्र फडणवीस खोटं बोललेले आहेत, थापा मारलेले आहेत. आणि न्यायालयाने जे काही ह्या 1 कोटीच्या खंडणी प्रकरणामध्ये स्वतःची निरीक्षणं नोंदवलेली आहेत, ती नोंदवलेली निरीक्षणं आणि देवेंद्र फडणवीस सभागृहात जे बोलतायत त्याच्यामध्ये परस्पर परस्पर विरोधाभास आहे. आणि ही निरीक्षणं लक्षात घेतली, वाचली तर असं सिद्ध होतंय की देवेंद्र फडणवीस सभागृहात खोटे बोललेले आहेत. तर देवेंद्र फडणवीस सभागृहात नक्की काय बोलले होते आणि ह्याच्यात काय म्हटले ह्यासाठी मी स्वतंत्र एक व्हिडिओ बनवतो, 1-2 दिवसातच बनवतो, त्याच्यामध्ये.